हे काय माहीत आहे कोणाला? एवढं उंच असं काय आहे ते कोणाकोणाला माहीत आहे? तर हे ना ऊस नाही आहे, एवढा मोठा ऊस येत नाही उंचीला. येत असेल पण आमच्या भागात तरी नाही येत एवढा मोठा ऊस. तर हे ना ऊस नाही आहे, हा गवत आहे जनावरांचं, जे की कुट्टी ह्याची करून जनावरांना घालायची असते. तर पप्पांना थोडंसं लांब पडत होतं आणि पावसाळ्याच्या दिवसात ना डोक्यावरून गवत वगैरे आणणं थोडंसं लोड होत होतं, म्हणून आम्ही सगळीकडे ना म्हणजे मोठे मोठे दोन ओपे हे सगळं गवत लावून घेतले. तिकडेचा एक आहे आणि हा एक आहे, म्हणजे एकदम घराच्या बाजूलाच हे बघ असं, ह्याच्या बाजूलाच असं, जेणेकरून इथून कापून घालता येईल. इकडे हे असं छान भारी उगवले, केवढं उंच आहे बघा. त्याला फुलं आलेत वरती, फुलं नाही कणसं आहेत ती. थांबा दाखवतो कणसं कसली असतात ते आपण बघूया त्याची. ए बाबा कापशील. ही ना अशी कणसं आहेत, कणसं नाहीत कुसळ आहेत त्याला अशी. त्याच्यावरती टोकाला पण आहेत ना तशी, तर हे अशी आहेत. मोडलं विचारायला मी तोडलं, वाकलंच ते.